High value woman ती असते जिला स्वतःचा रिस्पेक्ट असतो, जिला स्वतःची व्हॅल्यू करणं माहीत असतं, जिला स्वतःचं मत असतं आणि त्या मतावर ती कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. मग तिचं वर्क लाईफ असेल, ते रिलेशनशिप असेल, तिला स्वतःचं ठामपणे एक मत मांडता येतं. तिचा स्वतःचा कॉन्फिडन्स एकदम हाय असतो आणि कधी कुणी तिच्यासोबत काही चुकीचं करत असेल तर ती नेहमी ठामपणे त्याला आवाजसुद्धा उठवते. हाय व्हॅल्यू वुमन ती असते जिला लोक काय म्हणतायत, जग काय म्हणतंय ह्याच्याशी कधीही काही लेणं देणं नसतं. ती तिच्या ग्रोथसाठी जे काही डिसिजन्स घ्यावे लागतील ते ती घेत असते. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हाय व्हॅल्यू वुमन कसं बनायचं आणि त्यासाठी कोणत्या अशा क्वालिटीज आहेत ज्या आपल्यामध्ये आपण जर आणल्या तर आपणसुद्धा त्या हाय लेवल वुमनसारखं बनू शकू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हाय व्हॅल्यू वुमन असतात ना, त्या अटेन्शन सीकर नसतात. त्या कोणतीच गोष्ट जगाला खुश करण्यासाठी करत नाहीत. त्यांना आवडतंय, त्यांना त्या प्रकारचे ड्रेसेस आवडतात, त्यांना त्या प्रकारे नटणं आवडतं किंवा कोणतीही गोष्ट असेल, कुठला कोर्स असेल किंवा कुठला जॉब असेल, ह्या सगळं त्या स्वतःसाठी करत असतात. जगाचं अटेन्शन मिळावं म्हणून त्या कधीच कोणती गोष्ट बोलतही नाहीत आणि कधीच कोणती गोष्ट करतसुद्धा नाहीत. बघा, काय काय बायका असतात ज्या इतक्या अटेन्शन सीकर असतात आणि त्या तितक्या जास्त टॉक्सिकसुद्धा असतात. तुम्ही जर असं तुमच्या रिलेशनशिपमध्ये कधी अटेन्शन मिळवण्यासाठी काय करत असाल ना, तर तुमचं रिलेशन नक्कीच टॉक्सिककडे चाललं हे लक्षात ठेवा. त्यामुळं हाय व्हॅल्यू वुमन बनायचं असेल तर अटेन्शन सिकिंग सगळ्यात पहिल्यांदा थांबवा, कारण हाय व्हॅल्यू वुमनला सगळ्यांपेक्षा वेगळं काय बनवत असेल तर ते म्हणजे त्या कधीही अटेन्शन सीकर नसतात. हाय व्हॅल्यू वुमनची दुसरी स्पेशल क्वालिटी म्हणजे त्यांच्याकडे सिच्युएशनल विजडम असतो. म्हणजे काय, तर कुठे काय बोलावं आणि कुठे गप्प बसावं हे त्यांना खूप चांगलं माहिती असतं. नेहमी ऑब्झर्व करा, ज्या हाय व्हॅल्यू वुमन, ज्या अशा एकदम छान पर्सनॅलिटीच्या वुमन्स ज्या असतात ना, त्यांना कुठे काय बोलावं आणि कुठे काय बोलू नये ना हे खूप छान जमत असतं. म्हणजे काही काही बायका एकदम असं ह्याचं त्याचं गॉसिप करत बसलेल्या असतात, पण ह्या ज्या बायका अशा असतात ज्या स्पेशल पर्सनॅलिटी ज्या कॅरी करत असतात ना, त्या कधीच त्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होत नाहीत. त्यामुळे त्यांना खरंच खूप छान ते जमतं की कुठे काय बोलायचं, कुठे काय बोलू नये, कुठे कसं वागावं हे खूप छान जमत असतं आणि तीच क्वालिटी त्यांना अगदी स्पेशल बनवते. त्यामुळे हाय व्हॅल्यू बनायचं असेल, हाय व्हॅल्यू वुमन बनायचं असेल तर नक्कीच तुमच्याकडे सुद्धा सिच्युएशनल विजडम असायला हवा. आता हाय व्हॅल्यू वुमनची तिसरी स्पेशल क्वालिटी ती म्हणजे त्यांची feminin साईड त्या नेहमी बॅलन्स ठेवतात. आजच्या युगामध्ये आपण इतके गोल ओरिएंटेड आहोत, इतके आपल्याला ड्रीम्सच्या मागे पळता पळताना कधी कधी आपण आपले feminin साईड्स अगदी विसरून जातो आणि त्याच्यामुळे आपली लाईफ लिटरली कधी कधी स्ट्रेसफुलसुद्धा होते. त्यामुळे ह्या ज्या हाय व्हॅल्यू वुमन्स आहेत त्या त्यांच्या feminin साईडलासुद्धा तितकंच बॅलन्स देत असतात. तितकंच ह्या feminin एनर्जीवरती किंवा feminin साईड कशी आपली बॅलन्स ठेवायची ह्यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येईन. व्हॅल्यू वुमन्सना एकदम ॲम्बिशियस असतात. म्हणजे ॲम्बिशियस असतात म्हणजे त्यांना त्यांचे गोल्स अचीव करण्यासाठी कधीच कुणाचा सपोर्ट लागत नाही. आता कुठल्या तरी सिच्युएशनमुळे त्यांच्या करिअरमध्ये किंवा त्यांच्या ड्रीम्सच्या आड जर काही गोष्टी येत असतील, कुठल्या सिच्युएशन्स येत असतील ना, तर त्यांना खूप छान जमत असतं त्यातून मार्ग काढणं. त्या कधीच थांबत नाहीत, कधीच कुणाची वाट बघत नाहीत की तो कोणतरी येऊन मला सपोर्ट करेल किंवा कोणतरी अजून तिसरा येऊन कोणतरी मला सपोर्ट करेल. ह्या गोष्टींसाठी त्या कधीच वेट करत नाहीत. त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्या तसा स्वतःला त्या अगदी छान मोटिवेट करू शकतात. त्यामुळे त्या नेहमी सक्सेसफुल होतात, नेहमी ॲम्बिशियस असतात आणि ही त्यांची खूप छान क्वालिटी असते. हाय व्हॅल्यू वुमनला ना तिचं रिलेशनशिप तिच्या नवऱ्यासोबत असेल, तिच्या मुलांसोबत असेल, हे खूप छान बॅलन्स ठेवता येतं. तिला माहीत असतं की तिच्या नवऱ्याचंसुद्धा एक त्याचं एक असं लाईफ आहे, त्याला त्याची स्पेस दिली पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्यावरच लक्ष ठेवून त्या बसत नाहीत, नवरा काय करतोय काय नाही. त्या स्वतःच्या ग्रोथवरती सुद्धा तितकंच लक्ष देतात, नवऱ्याला नवऱ्याची स्पेस देतात, त्याचे गोल्स, त्याचे ड्रीम्स अचीव करण्यामध्ये सुद्धा त्या हेल्प करत असतात. त्यासोबत त्या स्वतःचं गोल, स्वतःची हेल्थ, स्वतःची मेंटल हेल्थ ह्या सगळ्यावरती सुद्धा त्या फोकस्ड असतात. त्यामुळे नेहमी त्या रिलेशनशिपसुद्धा बॅलन्स करून जात असतात. हाय व्हॅल्यू वुमन असतात त्या त्यांच्या पार्टनरवरती प्रत्येक गोष्टीमध्ये डिपेंडंट नसतात, त्या इंडिपेंडंट असतात. मग कोणतीही गोष्ट असेल, अगदी पैसे असतील किंवा कुठल्या सिच्युएशनमध्ये कुठला डिसिजन घेणं असतील, ते त्यांना खूप छान जमत असतं. इंडिपेंडंटली सिच्युएशन हँडल करणं, घर हँडल करणं किंवा त्यांच्या अगदी लाईफचे डिसिजनसुद्धा हँडल करणं हे त्यांना खूप छान जमत असतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरती पार्टनरवरती डिपेंड राहणं ह्या त्या कधीच करत नाहीत. त्यांना स्वतःचं मत असतं आणि त्या त्याच्यानुसार सगळे डिसिजनसुद्धा घेऊ शकत असतात. त्यामुळं हाय व्हॅल्यू वुमन बनायचं असेल तर इंडिपेंडंट व्हायलासुद्धा तुम्ही शिकायला हवं. हाय व्हॅल्यू वुमन असतात त्या सेल्फ अवेअर असतात. त्यांच्यामध्ये कुठल्या स्ट्रेंथ आहेत, कोणते विकनेस आहेत हे त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि किंवा कधी माहीत नसेल तर त्या माहीत करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना नेहमी स्वतःच्या ग्रोथचीसुद्धा काळजी असते आणि त्यासाठी त्या नेहमी त्या शोधामध्ये असतात. जर त्यांच्यामध्ये कोणते विकनेस असतील तर ते त्याच्यावरती काम करतात, स्ट्रेंथ असतील तर ते सुद्धा त्याच्यावरती काम करतात आणि त्यांच्या करिअरमध्ये किंवा त्यांच्या लाईफमध्ये नेहमी त्या सक्सेसफुल असतात. म्हणून तुमच्यामध्ये सुद्धा हाय व्हॅल्यू वुमनची क्वालिटी आणायची असेल ना तर तुमचे स्ट्रेंथ आणि विकनेस कुठले कुठले आहेत ते तुम्ही नक्कीच जाणून घ्यायला पाहिजेत. हाय व्हॅल्यू वुमन असते ती स्वतःवर सुद्धा लक्ष देते. self लव्हवरती तिचं खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन असतं. मग तिच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा ती थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा काढत असते. त्यात ती मेडिटेशन करत असते किंवा तिचे morning routine, evening routine, skin care, health care, hair care ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तिच्या रुटीनमध्ये असतात. त्यामुळे ती तिच्या रोजच्या आयुष्यामध्ये स्वतःवर सुद्धा तितकंच जास्त लक्ष देत असते. हाय व्हॅल्यू वुमन असते ती खूप एलिगेंटली स्वतःला कॅरी करत असते. तिचं ड्रेसिंग सेन्स खूप छान असतो. उगाचच भरमसाठ ज्वेलरी ती कधीच घालून मिरवत नाही. उगाचच असं दिखावाबाजी तिला करायला कधी आवडत नाही. ती एकदम एकदम अशी सॉफ्ट असते आणि तिच्या बॉडी लँग्वेजमधून सुद्धा ते नेहमी दिसून येतं. आणि तिचे रंगांच्या बाबतीतचा चॉईससुद्धा खूप सुंदर असतो. उगाचच भडक रंगाचे कपडे ती कधीच घालत नाही. सो थोडक्यात की ती एकदम साधं स्वतःला ठेवत असते, पण त्यातूनसुद्धा तिच्यामध्ये जो कॉन्फिडन्स असतो तो तिचा ॲक्च्युली जास्त उठून दिसत असतो.
High value woman असते ती women empowerment चं एक खूप चांगलं उदाहरण असते. ती तिच्या वर्क लाईफमध्ये असू दे किंवा रिलेशनशिपमध्ये असू दे, इक्वल जेंडरिटीला जास्त महत्त्व देते. ती कधीच ओव्हर पॉवर व्हायला जात नाही, तिची मतं लादायला जात नाही ती कुणा. फक्त मीच कसे बरोबर आहे आणि माझंच कसं सगळं बरोबर आहे, तुमचं कसं चुकतं आहे, ह्या सगळ्या भानगडीमध्ये ती कधीच पडत नाही. ही एक तिची स्पेशल क्वालिटी असते. आणि शेवटची क्वालिटी तिची अशी असते की तिच्याकडे खूप चांगलं कम्युनिकेशन स्किल असतं. म्हणजे not necessary की ती इंग्लिशमध्येच खूप चांगलं कम्युनिकेट करेल, पण ती ज्या पण लँग्वेजमध्ये बोलत असते ना, ती खूप छान आणि सॉफ्टली बोलत असते, त्या टोनमध्ये, प्रॉपर टोनमध्ये बोलत असते. तर ह्या काही क्वालिटीज आहेत हाय पॉवर वुमन्सच्या आणि त्या तुम्ही जर त्याच्यावरती सुद्धा काम केलं तर तुम्हीसुद्धा हाय पॉवर वुमन बनू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.